एक नंबर आचारी, खाली बघून हलवा. <laughs> सगळं मिक्स करा, काय ठेवू नका. बघा, आताच भाजीला तरी आली, अजून शिजायची. चाललंय बघा, सगळं टाकायचं ह्याच्यात. छोले, वाटाणा आणि मटकी आणि बटाटा मिक्स आहे. तर इकडं चाललंय, भात झालेला आहे, भात झालाय. इकडं इकडं पाठीमागं नाही भात झालाय. मला दाखवू का? थांबा. चांद तारा तांदूळ आहे, वाफ येते म्हणून नाही ठेवत. हा, तो पाणी वाटत चाललंय. इकडं भाऊ हला, भाऊ करतोय भाजी. बघा, इथं पिंपच आहे. हा, घ्या होता.
पाणी सगळी भरून ठेवा, परत आपल्या मोटर पाईप टाकायचा.
आचारी भाजी भाजी करतात. हे आचारी नवीन आहेत बरं का, त्यामुळे ते शिकतात. होय आचारी, शिकून घ्या भाजी कशी बनवायची ती.
मीठ टाक, तुझ्याच खराब करून
खारट केला कोण खायचं नाही होय. मग ते आचारी एक नंबर स्वयंपाक करतात.
मोटर चालू करून पाणी भरून देतो.
अजून मट्टा करायचा आहे इकडं पिंपात, पिंप आणलेला आहे मोठा. तर तुम्ही माणसाला कशाचा कार्यक्रम आहे? तर माझ्या दाजींचं हे पहिलं वर्ष श्राद्ध आहे. तर बघता बघता एक वर्ष झालं. तर सकाळ धरणं चपात्या ही घरात स्वयंपाक झाला. तर आता फक्त मट्टा राहिला इकडं मोठ्या पिंपमध्ये. भाजी भात झाला, भाजी टाकली आहे. तर आतमध्ये पण दाखवते तुम्हाला विधी चाललेली आतमध्ये.
ठेवा, ह्यातलं एक एक नैवेद्य घ्या तुम्ही. ठेवा तिथं समोर. कुठं ठेवू? ते समोर ठेवायचं तिथं. हा, केळावर. हा, ते ठेव केळावर नैवेद्य ठेवा. ठेव तिथं. ठेवा. ठेवा तिथं. हा, ठेवा. हो का, असं अंगठ्यानेच पाणी घालायचं नैवेद्याला. हा, वडिलांचं नाव घ्यायचं. घ्या. ठीक आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याने. हा, उजवा उजवा. हा, तसं असं पाणी घालायचं. या वडिलांचं नाव तिवळं पाणी घालायचं.
कसं बोलायचं?
पोळीवर घालायचं, पोळीवर पोळीवर. नैवेद्यम उपतिष्ठिताम सोडा. हा, तिळं पाणी घालायचं. नैवेद्यम उपतिष्ठिताम, नैवेद्यम उपतिष्ठिताम. हा, तू उठून बरा.
काय चेक करता काय? चेक करा, अजिबात कच्चं बिच्चं काय ठेवू नका. आता पुढली ऑर्डर मिळायची नाही.
तर येत असेल आवाज. वहिनी, ऊन लागतं सावलीत तर बस. ऊन झालंय लय. तर एवढा मोठा हा पिंप आणलाय ह्या करायचा मठ्ठा. बघू शकता, रात्री ठेवल्यात. म्हणलं चला काढू एक व्हिडिओ. काय काढला नाही सकाळ धरणं. इकडे ही कोंबडी ना जवळ अजिबात येऊन देत नाही. दिसती का नाही काय माहिती बघा. दिसली का? तर आता कीर्तन उभा राहील थोड्याच वेळात. कीर्तन पण आहे, कीर्तनाची तयारी चालली. तुम्हाला दाखवते. इकडं मंडप पण टाकलेलं आहे, तर बघू शकता इकडं मंडप पण पूर्ण टाकून झालेलं आहे. तर थोड्या वेळाने कीर्तन पण चालू होणार आहे. पोरांची इकडं पोरं बसल्यात सावलीत. सकाळ धरणं काम करून करून 2 दिवस झालं पोरांना लय काम लागलं होतं. तर पाणी पण आले आता. जारवाल्यांनी जार पण आणून ठेवलेत.